अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नगर तालुक्यातील वाळकी इथे सभा होते. वाळकी भागातील साकळाई पाणीपुरवठा योजनेचा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीलाच आपल्या भाषणामध्ये साकळाई योजना मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. राज्यात पहिल्या टप्प्यात झालेल्या मतदानातील सातही जागांवर भाजपा आघाडीचे उमेदवार निवडून येतील असं देखील मुख्यमंत्री म्हणाले.
गेल्या चार वर्षातला हिशोब मांडा. सगळे प्रश्न जे मी सोडवले ना ते पंचवीस वर्षापूर्वीचेच प्रश्न होते. पंचवीस वर्षापूर्वीचे प्रश्न सोडवण्यामध्ये आमच्या सरकारचा हातखंडा आहे. त्यामुळे मी आज या ठिकाणी कोणी येऊन काहीही पोपटपंची करू द्या, मी तुम्हाला शब्द देण्याकरता आलो आहे. काय झालं तरी साकळाईचं काम आम्ही करणारच.